माणगावपासून बामणोली 2 किलोमीटर लांब आहे. हे असं आपल्याला ह्या रोडने जायचं आहे व हे पाहू शकतो, हे माणगाव शहर आहे. लेणी पाहण्यासाठी जाणार आहे आपण आता. बामणोली 0 किलोमीटर इथं आहे व ह्या अशा बामणोलीत आल्यानंतर ह्या अशा न जाता ह्या रस्त्याने गेल्यानंतर समोरच एक 2 मिनटाच्या अंतरावर आपली लेणी आहेत. चढण्यासाठी एक 5 मिनटं लागतात व लेणी पाहण्यासाठी एक 5-10 मिनटं पुरेशी होऊन जाते.
येथे इंग्लिश स्कूल बामणोली अशी ही स्कूल आहे व समोर जे येलो कलरचं घर आहे तिथून आपल्याला वर जायचे आहे.
माणगाव तालुक्यामध्ये असणारी छोटेखानी लेणी. बामणोली गावामध्ये आपण आता आलो आहे व या ठिकाणी आपली गाडी लावून इंग्लिश मीडियम स्कूल त्या ठिकाणी आहे व या असे आपणाला इथं देवदार शिर्के यांचा असा बोर्ड लिहिलेला आहे व या ठिकाणावरून आपणाला लेणी पाहायला जायचं आहे. एक गावातून 5 किंवा 10 मिनटं लागतील आपणाला लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी. अशा मार्गाने जायचं आहे. स्थानिक लोक ह्याला पांडव लेणी असे बोलतात. बामणोली गाव आहे. बामणोली गावाच्या आपण आता वर आल्यानंतर एक 5 मिनिटाची चाल करायची आहे. 5 मिनिटाची चाल करून आल्यानंतर आपणाला असं लेणी पाहायला भेटते. बामणोली लेणी व डोंगरोली लेणी सुद्धा जवळ आहे, परंतु ती आता आपणाला सापडली नाही. सिंगल लेन आहे, हे पाहू शकते. हे असं लेणं छोटेखानी सिंगल लेन आहे. सध्या पाणी आहे त्यामुळे आपणाला आत जाता येत नाही. एक सिंगल लेन आहे.
हे पहा, असं एकच लेणं आहे. अजून आजूबाजूला काही पाहायला भेटत आहे का आपण तेही पाहू. सध्या तरी एकच लेणं आपणाला असं दिसत आहे. लेण्यापाशी पोचतो लगेच 5 मिनिटात आपण. ही लेणी पाहून आपण आता वरच्या बाजूस जाऊ. काही अजून लेणी आहे का त्याचा अंदाज घेऊ. अजून काही सापडतात का पाहू. माणगाव शहर ते पाहू शकतो, ते माणगाव शहर आहे. माणगाव शहरापासून 2 किलोमीटर लांब थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असं एक पाण्याचं कुंड पाहायला भेटत आहे. ह्या दोन वास्तू आहेत या ठिकाणी. अजून वर जाऊन पाहू आपण काही पाहायला भेटत आहे का. इंग्लिश स्कूलच्या बरोबर जवळ हे लेणं आहे. चला पाहू अजून काय भेटते का पाहायला. अशा डोंगरातून वर जात आहे. आपण डोंगरोली लेणंसुद्धा केलं असतं, परंतु त्या ठिकाणचा मार्ग आपणाला सापडला नाही, त्यामुळे ते लेणं राहिलं. परंतु आपण ज्यावेळेस गवत सर्व जाळतील त्यावेळेस ते लेणं जाऊन निश्चितच करणार आहोत. मे महिन्यामध्ये आल्यानंतर ते लेणं पाहू. आपण टॉपला आलो आहे. माणगाव शहर आणि आसपासचा परिसर हे पहा, असा परिसर आहे.
असा रस्ता आहे बामणोलीला जाण्यासाठी. आपण त्याही रस्त्यानं आलो असतो, खूप शॉर्टकट होता, परंतु आपणाला त्यासाठी माणगावला जावं लागले व माणगाववरून पुन्हा बामणोली. थोडा गवत जाळल्यानंतर पूर्ण आपणाला असं येता येते वरपर्यंत. एक पाण्याचा टाका आहे आणि ते लेणं सिंगल लेणं आहे. चला पाहून परतीच्या प्रवासाला निघू आपण आता. पुन्हा एकदा व्यवस्थित आपण शिलालेख वगैरे कुठे आहे का पाहू. आतील भागात पहा. बामणोली लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. हे पाहू शकतो असा हा या लेण्याचा बाहेरचा भाग व आतील भाग. लेणं पूर्ण पाहून आपण आता जात आहे. असा परिसर. आता लेणं पाहिलं आहे व लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. हे पहा, आता लेणं पाहून आपण निघत आहे. सुंदर व सुरेख लेणं.
खूपच सुंदर होतं. तुम्ही येथे नक्की या, माझी हीच विनंती.
चला, बामणोली लेणं पाहून आपण आता पुण्याच्या दिशेने जाणार आहोत.
बामणोली येथून सरळ तिथे गावात गेल्यानंतर गाडी लावून 5 मिनिटात आपण लेणीपाशी पोहोचतो.